Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूलमध्ये गुरुपौर्णिमेचा उत्साह, वक्तृत्व स्पर्धा आणि साडी डेचा अनोखा संगम. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात यंदाची गुरुपौर्णिमा विद्यार्थ्यांसाठी विशेष ठरली. पारंपरिक उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करतानाच या दिवशी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच साडी डे च्या निमित्ताने शाळेत एक वेगळाच उत्साह आणि रंगत पाहायला मिळाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षक आयुब मंसुरी होते. त्यांच्यासोबत उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे, ज्येष्ठ शिक्षिका बी बी गावित, शिक्षक अशोक रजाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात महर्षी वेद व्यास यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या ओघवत्या भाषणातून गुरुपौर्णिमेचे महत्त्व आणि जीवनातील गुरुचे अनमोल स्थान यावर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांनी सादर केलेली भाषणे उपस्थितांची मने जिंकणारी होती. अध्यक्षीय भाषणात आयुब मंसारी यांनी गुरुपौर्णिमेचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी सांगितले की गुरु केवळ शिक्षण देत नाही, तर ते जीवनाला आकार देतात आणि समाजाच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. त्यांनी विद्यार्थ्यांना गुरूंचे महत्त्व समजावून दिले आणि त्यांच्याप्रती आदर बाळगण्याचे आवाहन केले. यावेळी उपस्थितांनी गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व आणि विद्यार्थ्यांच्या जीवनात गुरूंच्या मार्गदर्शनाची गरज यावर प्रभावीपणे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय पाटील यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर मेखे यांनी केले. शेवटी विकास पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आयोजित वक्तृत्व स्पर्धा आणि साडी डेच्या या दुहेरी आयोजनामुळे श्री शिवाजी हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी पारंपरिक सणासोबतच आधुनिकतेचा संगम अनुभवला.
हा जो दिवस साजरा करत आहोत हा गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आजच्या दिवशी आषाढ महिन्यातील श्रावण आपला आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी या पृथ्वीवर एक प्रतिसूर्य जन्माला आले की ज्यांनी आपल्या ज्ञानाच्या तेजाने या संपूर्ण पृथ्वीला एक नवा प्रकाश दिला, ते महर्षी वेदव्यास. ऋषी पराशर, माता सत्यदेवी यांच्या पोटी जन्माला आलेलं हे महान दैदिप्यमान अपत्य की ज्यांना चिरंजीव असं म्हटलं जातं. वेदव्यास सर्वात अगोदर या पृथ्वीवर जे वेद जन्माला आले, वेद अपौरुषेय आहे, पुरुषाने लिहिलेले नाही, एकच वेद होते. परंतु या वेदांची चार भागात फोड करणारे पहिले ऋषी की ज्यांनी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या वेदांची फोड केली आणि म्हणून त्यांना व्यास असं म्हटलं जातं.